मित्रांनो, एकोणीस ऑगस्टला आहे तिसरा श्रावणी सोमवार. तिसऱ्या श्रावणी सोमवारचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणूनच तिसऱ्या श्रावणी सोमवारी एक खास गोष्ट नक्की करावी. कोणती आहे ती गोष्ट आणि केल्याने काय फायदा होतो, आपल्यावरचं संकट निघून जातं, समाधान मिळतं, आणखीन काय काय लाभ होतात हे जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकताय, पण तरी देखील तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तिसरा श्रावणी सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा मानला गेलाय. श्रावणामध्ये इतर सोमवारी उपवास नाही केला तरी सुद्धा लोक तिसऱ्या श्रावणी सोमवारी उपवास करतात. तिसऱ्या श्रावणी सोमवारी महादेवांना मुगाची शिवामुठ वाहिली जाते आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारचं महत्त्व लक्षात घेता तिसऱ्या श्रावणी सोमवारी एक गोष्ट करायला सांगितली जाते, ती म्हणजे शिवलीलामृत ग्रंथाच्या अकराव्या अध्यायाचं पठण किंवा श्रवण तिसऱ्या श्रावणी सोमवारी आवर्जून करावं असं सांगितलं जातं. तसं तर श्रावणामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं जातं, त्यामुळे आयुष्यातले सगळे संकट दूर होतात, महादेवांची कृपा होते. सात दिवस हे पारायण चालतं. साधारण पंधरा अध्याय शिवलीलामृत या ग्रंथाचे आहेत. पण जरी तुम्हाला हे पूर्ण पारायण करायला जमलं नसेल तरीसुद्धा तुम्ही तिसऱ्या श्रावणी सोमवारी अकरावा अध्याय कमीत कमी ऐका किंवा वाचा, त्यामुळे सुद्धा महत् पुण्याची प्राप्ती होते. पूर्ण शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणाने नक्की आयुष्यात काय बदल होतात या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो नक्की बघा. पण आजच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत शिवलीलामृत ग्रंथातल्या अकराव्या अध्यायाबद्दल. हा अध्याय आपल्याला शिकवतो की परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यातून मार्ग काढण्यासाठी भगवान शिवशंकरांना शरण जावं आणि शिवशंकर आपल्या आयुष्यातील सर्व संकटं दूर करतात. शिवलीलामृताच्या अकराव्या अध्यायामध्ये भस्म आणि रुद्राक्षाचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. शिवलीलामृताच्या अकराव्या अध्यायाने अपमृत्यू टळतो, त्याचबरोबर हितशत्रूंचे बळ कमी होते, प्रतिष्ठा मानसन्मान वाढते, अशी या अध्यायाची फलश्रुती आहे. म्हणूनच श्रावणामध्ये जरी तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचं संपूर्ण पारायण करायला जमलं नसेल तरीसुद्धा तुम्ही कमीत कमी तिसऱ्या श्रावणी सोमवारी अकराव्या अध्यायाचं पठण किंवा श्रवण करू शकता. मित्रांनो, या अकराव्या अध्यायाच्या पठणाने तुमच्या आयुष्यात अचानक चमत्कार घडून तुम्हाला लॉटरी लागेल असं मुळीच नाही, पण तुमच्या आयुष्यात असलेलं संकट दूर होऊन तुम्हाला समाधान मात्र लाभेल, अशी या अध्यायाची फलश्रुती आहे.
भगवान शिवशंकरांच्या उपासनेने वैवाहिक जीवनातील अडचणीसुद्धा दूर होतात. म्हणून तर नवीन लग्न झालेल्या मुली वेगवेगळ्या प्रकारे महादेवांची पूजा करत असतात. जसं लग्न झालेल्या मुलींना मंगळागौरीचं व्रत करायला सांगितलं जातं, ती सुद्धा शिवपार्वतीची पूजा आहे. शिवामुठीची पूजा करायला सांगितली जाते, ती सुद्धा भगवान शिवशंकरांची पूजा आहे. वैवाहिक जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी दूर व्हाव्या म्हणून शिवशंकरांना शरण जावं. भगवान शिवशंकरांच्या उपासनेमध्ये जसे व्रतवैकल्य आहेत, तसेच शिवपुराण किंवा शिवलीलामृत या प्रकारच्या ग्रंथांचं पठण करणं सुद्धा त्यांच्या उपासनेचा एक भाग आहे. भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचं पारायण केलं जातं. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून पापांचं क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचं यथोचित फळ प्राप्त होतं आणि येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकट हरतील आणि गतवैभव पुन्हा प्राप्त होतं. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येते. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळते. नवव्या अध्यायाच्या पठणाने पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्ती प्राप्त होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. आणि मी मघाशी म्हटलं तसं अकराव्या अध्यायाने अपमृत्यू टळतो, हितशत्रूंचं बळ कमी होतं, प्रतिष्ठा आणि मानसन्मान वाढतो, समाधानाची प्राप्ती होते. बाराव्या अध्यायानंतर कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती मिळते. तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागते, अडकलेली कामं मार्गी लागतात आणि चौदाव्या अध्यायातून गुरुकृपेचा लाभ होतो, त्याचबरोबर सर्व विद्येची प्राप्ती होते. शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल आणि आपण केलेलं पारायण सुफळ संपूर्ण होईल. असं प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व आहे. म्हणून तर श्रावणाच्या कुठल्याही एका सोमवारी शिवलीलामृताचं पारायण सुरू केलं जातं आणि सात दिवस हे पारायण करून संपवलं जातं. पण जरी कुणाला पारायण करणं शक्य झालं नसेल तरी तिसऱ्या श्रावणी सोमवारी कमीत कमी अकराव्या अध्यायाचं पठण केलं असता आयुष्यातील सर्व संकटं दूर होतात. तेव्हा मित्रांनो, तुम्ही सुद्धा तिसऱ्या श्रावणी सोमवारी कमीत कमी शिवलीलामृत ग्रंथाच्या अकराव्या अध्यायाचं पठण किंवा श्रवण नक्की करा. त्याचबरोबर महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.